हॅलो, माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज बनवणार आहे आपण आंबाड्याची भाजी. हे बघू शकता किती छान अशी आंबाड्याची भाजी आहे ही. हे अशा पद्धतीनं एक फांटा घ्यायचा आणि त्याचे पानं पानच घ्यायचे असे ह्या भाजीचे नीट करते वेळेस. हे अशा पद्धतीनं ह्या भाजीला असं नीट करून घ्यायचं, म्हणजे असं तोडून घ्यायचं सगळे पानं. नीट केल्यानंतर असं वेळतीनं मस्त असं ह्याला चिरून घ्यायचं, छोटे छोटे तुकडे करायचे. हे चिरल्यानंतर अशा पद्धतीनं दिसतं. त्या पातेल्यामध्ये चिरलेली आंबाड्याची भाजी टाकायची अशी, त्याच्यामध्ये थोडीशी हरभऱ्याची डाळ टाकायची, हे थोडेसे शेंगदाणे पण टाकायचे मध्ये अशा पद्धतीनं. हे ना आपली ज्वारी आहे खायची आणि त्याच्या ना असं मिक्सरमध्ये टाकून अशा कन्या केलेत, ह्याला कन्या म्हणतात आमच्या इकडं. आता ते पण ह्याच्यामध्ये टाकायचं अशा ज्वारीच्या कन्या. आता ह्याच्यामध्ये ना थोडंसं असं पाणी टाकून घ्यायचं. नंतर ह्याला गॅसवर असं मस्त उकडायला ठेवायचं आणि उकडत्या वेळेस ना असं प्लेट झाकायचं. एक 10 मिनटं ह्याला उकडून घ्यायचं. आता अशा पद्धतीनं उकडून घ्यायचं. भांडं होतं ना त्याला असं वरी प्लेट ठेवायचं, असं कपड्यानं धरून असं मस्त असं पाणी सगळं ह्याच्यातलं काढून द्यायचं बाहेर. हे आंबाड्याची भाजी अशी दिसते. पाणी काढल्यानंतर थोडीशी हळद टाकायची, चवीपुरतं मीठ. आणि ह्याला ना फोडणी द्यायची नसते, ह्याच्यात हे कच्चाच असं वाटून लसूण टाकायचा, ह्याच्यामध्ये फोडणीचं काही नसतं. आणि थोडीसे वरून ना जिरे टाकायचे आहे. जसं तुम्हाला तिखट लागेल तसं तुम्ही हिरवं तिखट ह्याच्यामध्ये ॲड करू शकता. नंतर चमच्याच्या साहाय्याने हे सगळं मिक्स करून घ्यायचं. ह्याला ना तेलाची फोडणी नसती. उकळल्यानंतर सगळं मध्ये असं साहित्य टाकायचं आणि थोडंसं गॅसवर ठेवून त्याला सगळं असं मिक्स करून घ्यायचं गरम. आपण सगळं साहित्य टाकलो ना असं की 2 मिनटं प्लेट ठेवून त्याला वापलू द्यायचं. नंतर प्लेट काढून बघा, ही भाजी खाण्यासाठी आंबाड्याची रेडी झाली. ह्याच्यात सगळं कच्चंच वापरायचं, ह्याला तेलाची फोडणी नसते. आणि ही आम्ही गावरान पद्धतीनं आंबाड्याची भाजी बनवली आहे. तुम्हाला आवडली का नाही मला नक्की कमेंटमध्ये सांगा. ही आंबाड्याची भाजी तुम्ही एकदा तरी ट्राय करा, आवडली का नाही मला ते पण सांगा.